याला सांगितलं बरं मस्त आपली गाडी काली करून घे, तो बघ काय करतो आता मस्त ऑइल लावून मस्त चमकायला लावले बघ त्याने. ये तुम्हारे गाल पे देख क्या है, अरे वाह चमक रहा है मस्त. नमस्कार मित्रांनो, तर आज बऱ्याच दिवसांनी मी आपल्याला भेटतोय आणि मी आता आज आपली किया गाडी आहे ती सर्व्हिसिंगला आणली आहे. तर तिचं थोडं थोडं काम करणार आहे आज मी. म्हणजे जी सर्व्हिसिंग असते इंजिन ऑइल वगैरे ते आपल्याला चेंज करायचं आहे. तर मी दाखवतो तुम्हाला थोडक्यात. आता सध्या पहिले मागचे ब्रेक पॅड आपले खराब झालेले आहेत, मागचे मागे पण डिस्क ब्रेक आहे आणि पुढे पण डिस्क आहेत. तर ते पहिले डिस्क खराब झाले आहेत, तर ते पहिले आपण पॅड चेंज करून घ्यायचे आहेत. तर मी आता सामान वगैरे आणलेलं आहे, तुम्हाला दाखवतो एक मिनटं. बघा सामान आणलेलं आहे. इथे हे फ्लश आहे, इंजिन फ्लश आहे, हे आपलं एअर फिल्टर आहे, हे ब्रेक पॅड आहेत टी व्ही एसचे, आणि हुंदाईचा ऑइल फिल्टर आहे, आणि हे एअर फिल्टर आहे ए सीचा, आणि तो कॅस्ट्रॉलचा मॅग्नेटिक इंजिन ऑइल. तर आता पहिले आपण गाडीचं मागचं काम करून घेऊ. आता गाडी जरा चालून आणली आम्ही, त्यामुळं गाडी गरम असेल म्हणून आता पहिले मागचं करून घेऊ काम. आपला मित्र आहे अक्रम मेकॅनिक, चांगला मेकॅनिक आहे, चांगलं काम करतो. आता मी इथे काटई नाका आहे, इथे एक महाराजा वाईन शॉप म्हणून आहे, त्याच्या मागे इथे लोकेशन. तर ही गाडी या वेळेला खूप लेट झाली सर्व्हिसिंगला. ते एअर फिल्टर बघा काय कंडिशन झाले, एकदम काला झाले पूर्ण, व्हाईट असतो इथं असतो लागलेला. बाकी आता हे सर्व्हिसिंग आपण पूर्ण चांगल्या प्रकारे सर्व्हिसिंग घेऊ. चांगला मेकॅनिक आहे पोरगा ह्यो. त्याला आपटल्यावर बघा एक हे बघा ही धूल असते एवढी, जे आपल्या गाडीत जायच्या पहिले इंजिनच्या इथे हे करून घेते, म्हणून हे साफ करावं लागतं आपल्याला. हे आता कॅलिबर खोलले त्याचं, हे याच्यात पॅड असतं ते, हे पॅडची थिकनेस जवळजवळ पूर्ण संपत आले, पुढची ठीक आहे चाळीस पर्सेंटपर्यंत आहे. हे बघा, आणि आता आपण दुसरे नवीन आणलेले ते तुम्हाला दाखवतो. हे बघा याच्यामध्ये याची आणि त्याची थिकनेस बघा, तुम्हाला दाखवतो किती फरक आहे.
हे फक्त मागचेच आहेत. क्या कर रहे हो?
अंदर दबा, अंदर दबेगा.
हाँ, पिस्टन है ना वो? दिखाओ कैसे. हे बघा, याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये बघा किती फरक आहे. वो दिखाओ, पतला कितना हुआ है. हे बघा, ही थिकनेस बघा, त्याच्यामध्ये किती फरक आहे. ही थिकनेस आणि ही थिकनेस बघा. आता नट वगैरे लावतोय, ते खोललेले नट होते, ते फिटिंग चालू आहे आता. तर एक साईडचे झाले कंप्लीट, आता दुसऱ्या साईडला जायचं, सेम प्रोसेस राहणार ती. आता टायर फिट करून घ्यायचा ते. हा जो कपडा आहे तो मी काढतोय आता, कारण त्याच्यामुळे ते पूर्ण ते टांगलीला दिसत होता, बेकार दिसत होता. राहतो आतमध्ये सेफ, पण ते खराब दिसतोय. हे बघा कशी काढले इथून, पूर्ण गाडी आता एकदम खाली खाली वाटते. कारण ते टांगलीला होता, त्याच्यामुळे ते काही कामाचं नव्हतं आणि नुसतं टायराच्या इथे घसत होतं ते, म्हणून काढून ठेवलं ते.
एक साईड झाली, आता दुसऱ्या साईडला जायचं. तर जॅकवरून गाडी खाली उतरून घेतो, मग त्या साईडला जातो आपण. तर दुसऱ्या साईडचं चाक खोलतोय, हे बघा. जॅकवर वरती गाडी उचलून घेतो पहिले. चाक खोलून घेतला आणि आता इथे पण ब्रेक पॅड टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. कंडिशन बघा कशी आहे, ठीकठाक आहे. हे डिस आहे, याला ॲक्च्युली कटिंग करायला पाहिजे होता, पण चालेल, तसं काही करायलाच पाहिजे असं नाही. नेक्स्ट टाइम करना पड़ेगा ना कटिंग.
हम्म से मालूम पड़ता है ओरिजिनल और डुप्लीकेट।
हाँ बराबर, ये तार है इसमें
बाकी ये भी टी वी एस का ही होएगा। ये भी निकालो।
नहीं मिल रहा.
अंदर से।
क्या रहता है वो?
वो पिस्टन है ना.
हाँ, पिस्टन पीछे करना पड़ता है.
हम्म वो जब ब्रेक पैड घसता है तो आगे आ जाता है,
हाँ,
इसके लिए थोड़ा पीछे करना पड़ता है.
तो घुमाने का सिस्टम है क्या उसमें?
हाँ, इसमें घुमाने का सिस्टम आगे वाले में, आगे वाले में प्लेन रहता है.
दूसरा रहता है प्लेन वाला वो? आगे वाले में प्लेन है क्या?
हम्म, इसमें घुमाने वाला सिस्टम.
नहीं, मैं तो पहली बार देख रहा है इसे घुमाने वाला.
हम्म
ये वाघ, वाघाची मावशी. हाँ, क्या हुआ?
हैंडब्रेक चेक करो, हैंडब्रेक.
ओके, आराम से आराम से लगा. टायरची फिटिंग चालू आहे आपली आणि मग आपला होणार ऑइल चेंज, इंजिन फ्लश, हे सगळं काम अजून बाकी आहे. गाडी गरम होती म्हणून पहिले हे करून घेतलं, ब्रेक पॅड चेंज करून घेतल्या. पहिले सामानाला गेलतो, त्याच्यामुळं पहिले हे करून घेतलं मागचं. हे एअर फिल्टरचं क्लीन करून घेतोय. ते खूप धूल असते ना आतमध्ये, ते रस्ट वगैरे धूल साफ करून घेतोय. इथे काढून फेकून दिले आणि इथे आता नवीन टाकणार आपण, बरोबर ना उस्ताद?
हम्म बरोबर. इसमें दिखा इसका, ये कितनी घान है.
मगाशी दाखवले मी. <laughs> तर आपला नवीन आता प जे सामान आणले ते एक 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 करून टाकायचं आहे. आता हे आपला नवीन हुंदाईचा ओरिजिनल बघा कशी असते कंडिशन, एकदम व्हाईट अँड व्हाईट. आणि याची बघा, हो गया लॉक. आता हे लॉक वगैरे बसवून घेतलंय आणि एअर फिल्टर झाला टाकून.
ऑइल प्लस
ऑइलची कंडिशन कशी आहे?
खराब है.
एकदम काला डांबर. पहिले तर आपल्याला फ्लश करून घ्यायचं आहे, फ्लश टाकून घ्यायचं आहे. आणि फ्लश केल्यानंतर किती मिनटं चालू ठेवायचं?
पंद्रह.
पंधरा मिनिट. हे जो ऑइल असतो जुना त्याच्यामध्येच ॲड करायचा असतो आणि नंतर मग ते ड्रेन केल्यावर त्याच्यानंतर हे बंद बिन केल्यानंतर मग वापस एकदा ऑइल आपला नवीन टाकायचा, बरोबर ना?
हम्म The engine should five to fifteen minutes लिखा है.
हां,
Five to fifteen minutes.
five to fifteen minutes. Okay, तर मग आता आपण हे फ्लश टाकून पंधरा मिनटं चालू ठेवू आणि नंतर वापस तो ड्रेन करून घेऊ आणि त्याच्यानंतर नवीन ऑइल टाकणार आपण, ऑइल आणि ऑइल फिल्टर. हे बघा कसा जिथून ऑइल टाकतात त्याच याच्यातून होलामधून ते टाकायचं आहे. याच्याने एक फायदा होतो का जो आपला इंजिन असतो तो एकदम क्लीन होऊन जातो, एकदम जो काला वगैरे जो पूर्ण जे पण कार्बन वगैरे असतं ना ते क्लीन होतो, म्हणून ते टाकून आपण क्लीन करून घ्यायचं असतो.
असेल ना.
फ्लश टाकून घेतला. आता आपल्याला गाडी स्टार्ट करायची आहे. टाईम बघूया, चार सत्तावीस झाल्यात. नंतर आता पंधरा मिनिटांनी आपण काढू. हे रेडी करून ठेवतो ते सगळं ऑइल काढायसाठी. आणि कॅस्ट्रॉलचा जो आहे चांगलीच कंपनी आहे, त्याच्यामुळं नो डाऊट.
इंजिनचं नॉईज बघा किती आहे आता. आणि नंतर टाकल्यानंतर पण आपण एकदा चेक करू किती आवाज असेल. मला तर खूप नॉईस वाटतं, एवढा आवाज नाही पाहिजे गाडीला. ॲक्च्युली लेट झाली सर्व्हिसिंग करायला, त्याच्यामुळे हे एवढा आवाज वगैरे आहे. काम किया था इसका अभी, फिर भी ये देखो कचरा कितना है.
क्या काम किया है?
अरे बाप रे, कैसा आवाज आएगा,
हाँ, क्या काम किया उसने अभी?
बेकार है एकदम.
ऐसे थोड़ी काम होता है।
अशी कामं केलेली असल्यावर कसं व्हायचं.
तो मेरे को बोले होते तो मैं करवाता था.
नहीं इधर नहीं किया वो.
हम्म.
अच्छा हुआ ले लिया एयर फिल्टर भी, है ना.
हाँ फिर.
ये देखो कितना सफ़ेद दूध जैसा धुला.
हम्म.
और इसका हालत देखो, है ना, काला काला.
हम्म, नहीं लगेगा. बड़ा है. इधर से भी इतना बड़ा है और इधर.
साईज पण मोठी झाली थोडी, काढायला पाहिजे होतं आपण.
चलो ये बाद में इसको सेंटर.
एक काम करो, इसको झटक के अभी डाल दो.
हाँ जी.
हाँ
साथ में है.
ये अभी लाए लेकिन इसका प्रॉब्लम है.
वो साइड में जाते रोज.
तर आता चार एकोणचाळीस झाले आहे. आता आपण एकदा बंद करूया. कर दिया बंद भाई साहब. ये क्या है, ये ऑइल फिल्टर.
हम्म.
ऑइल फिल्टर खोलला घेतलाय. ये तो पूरा काला काला रहेगा.
हम्म.
तो ऑइलचं खोललं वाटतं, ड्रेन आवाज येतो. तो ऑइल ड्रेन केला आणि आता हे ऑइल वगैरे टाकणार आपण. हे ऑइलचा ऑइल फिल्टरचा एक कवर आहे, याच्यात हा बसणार
हम्म.
नट ऑइल का रिंग है ना उसमें.
ऑयल.
रिंग भी डाल देंगे.
याला सांगितलं बरं मस्त आपली गाडी काली करून घे, तो बघ काय करतात मस्त ऑइल लावून मस्त चमकायला लावले बघ त्याने. ये तुम्हारे गाल पे देख क्या है, अरे वाह चमक रहा है मस्त. आता जरा अशी काली काली जरा चमकल ऑइलमध्ये, चकाचक होईल आता. अजून वॉश करायचे आपल्याला, पण ते आज नाही टाईम, आता खूप टाईम झाला.
वॉश करेंगे तो निकल जाएगा सारा ऑयल. अभी टेम्पोररी लगा है,
मग आता आज नाही करू आपण, उद्या करू. हे बघा कसा काला काला डांबर काढले. हा भारी दिसतं ना. कैसा कंडीशन है ऑयल का?
एकदम खराब हुआ.
एकदम खराब है, ज़्यादा खराब है ना?
ज़्यादा बोले तो हद से ज़्यादा खराब.
हद से ज़्यादा खराब हो गया, ज़्यादा दिन हो गया और ज़्यादा किलोमीटर भी हो गया. ये भाई साहब, चला तर आता आपण नवीन ऑइल टाकूया आणि फटाफट आता आपलं काम आटपूया. कैस्ट्रॉल पे भरोसा है ना?
हम्म तो पेस्ट्रोल ही ज़्यादा अच्छा.
हाँ? सबसे ज़्यादा वही चलता है, डिमांड इसकी ही है.
हम्म क्या उसको बच्चा बच्चा जानता है ना.
हम्म लेकिन उसका ये भी है ना, रिजल्ट भी है ना.
इस साइड से आ जाए, ये साइड से आ जाए.
कितना प्यारा लग रहा है. ना पाँच लीटर जाएगा ना.
हम्म पाँच लीटर लगता है.
हम्म,
हम्म
यहाँ तक लेवल होता है और यहाँ तक है। अभी ऑयल फिल्टर स्टार्ट होगी तो ऑयल फिल्टर में जाएगा, इतना लेवल आ जाएगा।
ठीक, चालू करने का ना अभी भाई साहब?
हम्म, चालू करो.
आता ऑइल वगैरे टाकून झाला, थोडा वेळ आता चालू ठेवू आपण पहिले गाडी. जॅक पे है क्या?
हम्म,
साउंड चेंज हो गया ना, फिर भी अभी थोड़ा टाइम चलेगा और अच्छा होएगा. तर फायनली मित्रांनो, आपली आता गाडीची सर्व्हिसिंग वगैरे झाली आणि ऑइल वगैरे पण टाकून झाला. आणि हा आपला भाई अक्रम, जर कोणाला जर ऑइल वगैरे चेंज करायचं असेल किंवा जर चांगलं जर काम करायचं असेल, एक नंबर मेकॅनिक आहे. कुठला कुठला पण काम असेल मेकॅनिकचा, या याचा पहिले शोरूम इथे पुढे समोर होता, तर तिथे कामाला होता, तेव्हापासून मी येतोय. जवळजवळ बारा वर्ष झाली मी त्याच्याकडे येतोय आणि एकदम विश्वासू काम करतोय तो, एक नंबर काम करतोय. तर कधी आलेस तर इकडे जर काम असेल तर त्याला भेटा तुम्ही, गाडीचं काही काम असेल तर, आणि काम करून घ्या. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याचा नंबर पण देईन आणि एकदम चांगल्या प्रकारे काम करतो. अक्रम भाई, आपको इधर मतलब किसी को कांटेक्ट करने का रहेगा तो कैसे करोगे?
हम्म। हाँ, मैं इधर सब गाड़ियों का काम करता हूँ, ए टू जेड गाड़ियों का,
कौन सा कौन सा गाड़ी का?
मतलब ए टू जेड, जहाँ तक कि मारुति एट हंड्रेड से लेके B M W, Mercedes, Audi, Jaguar, कौन सी भी गाड़ी रहने दो, और ऑल टू ऑल काम होता है इधर मेरे पास।
Okay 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 हाँ.
मैं सारा काम करता हूँ, रिजनेबल रेट में करता हूँ।
हाँ.
आप काम कराइए, आपको अच्छा लगेगा।
ठीक है, ये इधर का लोकेशन बताओ आप.
समझे? इधर मेरा लोकेशन है कटाई नाका, महाराजा वाइन शॉप के पीछे।
ओके, आपका फ़ोन नंबर?
हम्म, और मेरा नंबर है seven zero two one four six four eight seven five.
Okay, ठीक है.
और आप भी गाड़ियों को टाइम टू टाइम सर्विस कीजिए। ये टाइम में सर्विस लेट हुआ है, लेकिन अगली बार से आप दस हज़ार सोच रहे कराएंगे, दस हज़ार से पहले भी करा देंगे तो आपके लिए बेनिफिट बहुत रहेगा।
हाँ. हाँ,
जी। और सर्विस कराते वक्त ज़्यादातर हर एक चीज़ चेंज कीजिए, ऐसा नहीं कि एयर फिल्टर रख दिए आप जुना, तो ये नहीं हो सकता है।
ठीक है.
आप oil filter, air filter, oil compulsory, ये तीन चीज़ तो चेंज कीजिए। एसी फिल्टर हो सके तो आप साफ़ कर सकते हैं, लेकिन फिर भी वो भी चेंज कर देंगे तो ज़्यादा बे, बेटर रहेगा। बाकी चारों ब्रेक पैड आपको अच्छे तरीके से चेक करना है फुल सर्विस में, समझे। चारों ब्रेक का एयर निकालना है, ये सब कंपलसरी होता है। एक गाड़ी का ट्रायल अच्छे से लेने का।
ठीक है. ठीक है, thank You.
ठीक। Hmm, okay.